शिवराज्याभिषेक दिनी अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. तसेच मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था ही मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक कक्ष जो आहे त्या कक्षाचाही 6वा वर्धापन दिन आज आपण साजरा करतोय. महाराजांच्या प्रेरणेतूनच शिवराज्याभिषेक दिनी आपण ह्या संस्थेची मुहूर्तमेढ मराठा सेवा संघाचे आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, त्यावेळचे तनपुरे साहेब, मेहकर साहेब, घोगरे साहेब ही जी मंडळी होते, मला वाटते दादा पण त्यावेळेला तिथं त्या साताऱ्याच्या बैठकीला होते, डॉक्टर पाटील साहेब, त्या सर्वांच्या प्रेरणा आणि हा दोन्ही योग जुळवून आज आपण मराठा उद्योजक कक्षाचा वर्धापन दिन इथं घेतलेला आहे. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उद्योग व्यवसायामध्ये
यानंतर सांगली जिल्ह्यात
सर्व उद्योजकांनी आज वेळ देऊन आपण महाराजांच्या कार्यक्रमात विशेषपणे उद्योगासंदर्भात आपण इथे चर्चासत्र करण्यासाठी मी उपस्थित.
आपल्याला जे एक स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्य निर्माण केलेल्या त्याच्यामुळे आपण आज निर्भीडपणे आपण इथे एकत्र आलेलो आहे. कुठलाही समाज असू दे, तो निर्भीडपणे आता आहे तो आपल्या महाराजांच्यामुळे आहे. आणि अशा महाराजांच्या 350 350व्या शिवराज्याभिषेक दिनी मला इथे बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी मी मराठा उद्योजक संस्थातर्फे आभारी आहे. व्यासपीठावर मान्य.
पण मी विचार केला पाहिजे की 1 लाख रुपये कर्ज काढल्यानंतर मला त्यात एक 80,000 रुपये किंवा 8,000 रुपये मिळत आहेत, 80,000 रुपये उत्पन्न होते 1 लाख कर्जातून, तर मला ते 10,000 रुपये व्याज देणं परवडते. म्हणजे इथे माझा 70,000 रुपयाचा प्रॉफिट होते. म्हणजे हे कर्जाचं नियोजन योग्य मार्गाने सुरू आहे. पण हेच जर उलट झालं, मी 1 लाख रुपये कर्ज काढलं पण माझं उत्पन्नाविषयी माझ्या डोक्यात कर्जाचं नियोजन करताना कर्ज फेडण्यासाठी किंवा कर्जाचा व्याजदर हे तितकेच महत्त्वाचे घटक आपण लक्षात घेतले पाहिजेत. म्हणजे वेळेचं व्यवस्थापन, कर्जाचं व्यवस्थापन, वेळेच्या व्यवस्थापनामध्ये स्वयंशिस्त, कर्जाचं व्यवस्थापन आणि लोकांच्या समस्या समजून घेऊन त्यांच्या गरजा भागवल्या, या तीन गोष्टी जर एकत्र अभ्यास करून आपण जर एखादा उद्योग सुरू केला आणि उद्योग चालवला तर अशी कुठलीही गोष्ट नाही ह्या जगामध्ये की तो उद्योग मोठा होण्यापासून थांबवू शकेल. ह्या सगळ्या गोष्टी आपण अगदी काळजीपूर्वक व्यवस्थापन करून केल्या पाहिजेत.
उद्योजक कक्षाच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक दिनानिमित्त एवढ्या संख्येने महिला उद्योगाच्या कार्यक्रमात एकदा एकदा तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. नाही तर आमच्या महिला फक्त जत्रा, यात्रा, कंदुऱ्या, लग्न, बारसे, डोहाळे याच्या व्यतिरिक्त कुठंच गेल्या नाही. परंतु आपण उद्योगा क्षेत्रात आलो आणि मी तुमच्याबद्दल नाही बोलत, आपल्या संपूर्ण समाजाबद्दल बोलतोय. कारण मी सुधारलो म्हणजे मराठा समाज सुधारलेला नाही. आणि मराठा उद्योजक कक्षाची ही मूळ संकल्पना आहे की एखाद्या साखर कारखान्याच्या मालकापासून ते आमचा मराठा समाजातील ऊस तोडणी जाणारा मजूर, त्या सर्वांचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय धोरण ठेवून मराठा उद्योजक कक्ष काम करते. म्हणून आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की मराठा उद्योजक कक्षाचं काम कसं आहे. खऱ्या अर्थानं आज मंचावरती मराठा उद्योजक कक्षाचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक राजेंद्र सिंह पाटील साहेब नेहमी आम्हाला महाराष्ट्रभर मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नाशिकमध्ये सर्वात मोठं महाराष्ट्रातील उद्योजक घेऊन एक मोठं अधिवेशन घेतलं, मागच्या वर्षी अमरावतीमध्ये घेतलं. आणि खऱ्या अर्थाने आपल्या सांगलीसाठी खूप कौतुकाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातील उद्योजक त्या ठिकाणी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनात एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या बाजूला बसलेल्या आमच्या भगिनी स्मिताताई पाटील, विशेष पुढे डिग्री आहे CA. आता आम्ही आतापर्यंत खूप डिग्री घेतल्या, पण CA degree ही आपल्या समाजात पाहायलाच मिळत नाही. आणि भाग्याची गोष्ट म्हणजे CA असा सहजासहजी उपलब्धच होत नाही. तुम्ही जा एखाद्या ऑफिसला, CA ला वेटिंगला थांबावं लागतं, थांबा चला पुढे ते काम तुम्ही म्हणतो फाईल नसली तरी म्हणते थांबा. आणि ही एक भाग्याची गोष्ट, एकदा टाळ्या वाजवा ताईसाठी की त्या तुमच्यासाठी कधी बी अवेलेबल होत आहेत, त्या तुम्हाला मार्गदर्शन करतायत हेच. कारण एक तुम्हाला पुस्तकाचं नाव सांगतो, अर्थ साक्षर व्हा, हे पुस्तक एका CA ने लिहिलेलं आहे आणि ते माझ्या वाचनात आलं होतं. ते पुस्तक आपल्या घरात एकदा तरी ऑनलाईन मागवा, आपल्या आयुष्याची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण CA फक्त अर्धा तास मिळाल्याने आपल्या आयुष्याचं परिवर्तन होऊ शकत नाही. पण CA चे नॉलेज आपल्याला जर असेल तर आपण आयुष्यात कधीच गरीब राहू शकत नाही, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. त्याचबरोबर आपले त्यांच्या बाजूला बसलेले प्रशांतजी पाटील साहेब, ज्यांनी डेअरी उद्योगाची आताच आपल्याला माहिती सांगितली. त्यानंतर आमचे खिलारे साहेब आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र मार्गदर्शक आपले मराठा उद्योजक पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी पाटील साहेब, त्यांचा बॉक्स क्षेत्रामध्ये एक चांगला मोठा उद्योग आहे, ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर खिलारे साहेब आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या संभाजी ब्रिगेडचे सहकारी शिंदे साहेब, जिजाऊ ब्रिगेडच्या पवारताई आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. आपल्या एका चॅनलचे आणि इथल्या दैनिकाचे संस्थापक अध्यक्ष, आमच्या मराठा उद्योजक पक्षाचे विभागीय अध्यक्ष सुधाकरजी पाटील साहेब, त्याचबरोबर परत एका दैनिकाचे एक चांगले पत्रकार आमचे तानाजीराजे जाधव, त्याचबरोबर आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे शाहीर पाटील साहेब, ज्यांच्या आज पुस्तकाचं प्रकाशन आहे, नेहमी ते सेवा संघासाठी सक्रिय काम करतात. त्याचबरोबर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि उद्योजक कक्षासाठी जोडण्यासाठी ज्यांचं मोठं योगदान आहे रामजी सुळे साहेब, ते जरी मागे असले तरी त्यांचं काम सोशल मीडियातून चांगलं चालू असतं. आणि आशाताई पाटील, पाटील सर आहेत समोर की ज्यांनी फर्स्ट टाइम आले आमची चांगली जेवणाची व्यवस्था केली. आत्ता इथं उपस्थित राहिलेले खरंच शिवचरित्र ज्यांनी समजून घेतलं, आमच्या मराठवाडीचे मराठी सांगली घेऊन 100 रुपये घेऊन आले आणि आज 100 कोटीच्या उद्योगाची त्यांची वाटचाल सुरू आहे, त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. खरी ताकद ही शिवचरित्राची. आमच्या कपड्यानिशी आले 100 रुपये घेऊन त्यांचे वडील आणि आज ते 100 कोटीच्या दृष्टीने वाटचाल उद्योगात करत आहेत. ही खऱ्या अर्थानं मराठा उद्योजक कक्षाची संकल्पना आहे. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, ज्या मातेनं या स्वराज्याला 2 छत्रपती दिले, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. खऱ्या अर्थानं शिवाजी the management गुरु हे नाव ऐकलं की तुम्हाला आम्हाला पहिलं सूट व्हायचं जरा नव्हतंच, अडचणच होती. कारण आम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराज, तलवार, अफजल खान, गेले गाडले, तोफा डागल्या, संपला इतिहास. याच्या व्यतिरिक्त आम्ही महाराजाला कधी खोल अभ्यासात जाऊन पाहिलंच नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी पहिलंच वाक्य वापरलं की ह्या आशिया खंडातील सर्वात मोठा उद्योग 16व्या शतकात जर कोणी सुरू केला तर ते नावे छत्रपती शिवाजी महाराज. आणि जर अशी मी घोषणा दिली की उद्योजक छत्रपती शिवाजी महाराज की, तर आम्हाला जे येत नाही, फक्त आम्हाला जय भवानी जय शिवाजी येतं. उद्योजक हा नावच आम्हाला लागलं नाही. पण खऱ्या अर्थानं ज्या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती फक्त महाराजांच्या आयुष्यातला कार्यकाळ 3च वर्षाचा होता. त्यानंतर लगेच राजे बुलढाण्याला मामाच्या गावाला गेले. आपण म्हणून मामाच्या गावाला गेलो आणि बुलढाण्याला गेल्याच्या नंतर परत आल्याच्या नंतर पुणे खेडशिवापूर या ठिकाणी महाराज वयाच्या 12व्या वर्षी आले. हा बालपणातला काळ गेल्यानंतर 12 ते 15 वर्ष महाराजांनी जवळपास म्हणजे आपण नाही का म्हणत सह्याद्री फिरले, पूर्ण मावळामध्ये फिरले. 12 मावळचं आपण नाही म्हणत 12 गावचे पाणी पिलेले लय हुशार माणूस असतो, तसं त्यांनी 12 ते 15 वयात सगळा 12 मावळ फिरून घेतला की तिथल्या रयतेच्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या काय काय अडचणी आहेत बुवा, यांच्यासाठी काय केलं पाहिजे. आणि त्यावेळेस जिजाऊंनी त्या ठिकाणी खऱ्या मार्गदर्शक जिजाऊचे त्यांनी शिवाजी महाराजांना बाळकडूच आपल्या काय अडचणी आहेत, स्वराज्यात काय प्रश्न आहेत. आणि म्हणून वयाच्या 15व्या वर्षी 16व्या वर्षी तुम्ही आम्ही म्हणतो की ज्या राजानं कुठल्या देवासमोर जाऊन नवस केला नाही, कुठल्या मंदिरात गेले नाही, गेले रायरेश्वराच्या मंदिरात, परंतु तिथं दर्शन घेतलं. पण या जगातील पहिले एकमेव राजा आहे की ज्यांनी स्वतःचा रक्ताभिषेक करून त्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली की मी स्वराज्य सुरुवात करेन. म्हणजे काय करेन, उद्योग सुरू करेन. आता उद्योग आणि स्वराज्याच्या ही संकल्पना कशी आहे की कुठलाही व्यवसाय, एखादी संस्था उभा करायची, पहिली गोष्ट तुम्हाला Shivaji the management guru, management याची साधी आणि सोपी व्याख्या.
आपल्या भाषेत की एखाद्या संस्थेचं, एखाद्या उद्योगाचं कुठलंही म्हणजे काम करून घेण्याची कला शिकणं साध्या शब्दात. कारण जगातल्या वेगवेगळ्या उद्योगांनी खूप मोठ्या त्या एकदम इंग्लिश ह्या त्या मॅनेजमेंटच्या खूप व्याख्या ना, पण मला समजलेली साधी व्याख्या आहे किंवा कुठल्याही संस्थेचं, कुठल्याही माणसाकडून, कुठल्याही कंपनीचं सरळ सुधी काम करून घेण्याची कला शिकणं. आणि मग छत्रपती शिवरायांनी ती कला शिकून घेतली. कोणती? की सुरुवातीला स्वराज्याची स्थापना करायची म्हणजे 10-12 मावळे गोळा केले. बरं, तुम्हाला मला माहिती आहे, चांगली ग्रामपंचायत लढायची म्हणलं तरी मावळे नेते खर्च केल्याशिवाय येत नाही. साधा एखादा वाढदिवस करायचा म्हणलं तरी 5-10 लाख रुपये उडावं लागते, तेव्हाच मावळे सोबत येते, येतात का? आणि मग हे आजचे जर मावळे असतील तर त्या काळात कोणी फुकाट येईल का? अजिबात येणार नाही. पण तरीही त्या काळात महाराजांनी मावळे गोळा केले, एक ध्येय ठरवलं, विचार केला आणि मा जिजाऊंनी बालवयामध्ये त्यांच्या हातामध्ये काय दिलं? काय दिलं? राजमुद्रा दिली. ती बी कशी? त्या राजमुद्रेचा अर्थ काय? प्रतिपचंद्र लेखे वर्ध विष्णू विश्वंदिता शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे वर्ध विष्णू विश्व, म्हणजे वर्ध विष्णू होत गेलं पाहिजे. प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे म्हणजे जसा जो प्रतिपदेला छोटासा चंद्र असतो तो वर्ध विष्णू म्हणजे वाढत गेला पाहिजे. म्हणजे जी राजमुद्रा दिली ते ध्येय धरून दिले. पुढं कसं आहे? प्रतिपचंद्र वर्ध विष्णू विश्ववंदिता, म्हणजे विश्वाला हेवा वाटावा, विश्वाला वंदन वाटावं, एवढं मोठं राज्य शिवबा तुझ्या हातून घडलं पाहिजे. ही संकल्पना बालवयामध्ये जिजाऊंनी दिली. आणि ज्यावेळेस पुणे वसवत असताना पुणे शहर महाराजांनी ज्यावेळेस स्थापन केलं त्यावेळेस पुण्याला शापितांची भूमी, पांढरी भूमी म्हणून ओळखली जायची. आणि पहिले त्यावेळेस उद्योगधंदे कोणते होते? शेती होती. शेती कसायची, पीक घ्यायचं, सुखी समाधानाने जीवायचं. याच्या व्यतिरिक्त दुसरा उद्योग होता का? नाही. पण महाराजांनी किती मोठं डेव्हलपमेंट करत गेले. महाराजांच्या आपण जर सगळ्या अंगाने पाहिलं शिवचरित्र तर किती तुम्हाला आम्हाला प्रेरणा देणार आहे. शेती केली, तिथल्या मावळ्यांना सांगितलं की बाबा झाडं तोडा, झुडपं तोडा, साफसफाई करा, इथं नांगरट करा. जिजाऊंनी सोन्याचा नांगर बालशिवबांच्या हातामध्ये दिला, शेती कसायला दिली, सुखी समाधानाने त्या ठिकाणी जीवन जगायला लागले. शिवरायांच्या इतिहासात तुम्ही पहा, परत शिवाजी महाराज आयुष्यात कधी शिवनेरीवरती गेलेले पाहायला मिळालेले आहे. म्हणून ज्याला उद्योग करायचा आहे त्यांनी एक तर पहिली गोष्ट सुरुवातीला भरपूर फिरलं पाहिजे, प्रचंड त्या ठिकाणी प्रवास केला पाहिजे. जर आपण प्रवास नाही केला तर आपली नजर उघडी होऊ शकत नाही. उघडा डोळे बघा नाही, कारण वेगवेगळ्या संकल्पना कधी माहीत होतात कुठल्या व्यवसायातून, म्हणजे एखाद्या कचऱ्याच्या व्यवसायातून सुद्धा किती पैसे मिळू शकतात हे आम्हाला मराठे साहेबांनी सकाळी सांगितलं. ज्या आपल्या रोडच्या कडेला बिसलरी बाटली आपण फेकून देतो ती मॅक्झिमम 52 रुपये किलोनी विकते. ज्या आपण घरातले पुठ्ठे फेकून देतो ते कमीत कमी 25 रुपये किलोनी विकतात, हे आम्हाला तुम्हाला माहित नाही. म्हणजे कचऱ्यापासून बी आपण उद्योग करू शकतो, ज्याला आपण कचरा म्हणतो. आता पुढं आपण ज्यावेळेस महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षानंतर आयुष्यातील स्वराज्याची सुरुवात केली, म्हणजे काय केलं, किल्ले उभा केले. आता वयाच्या 1645 साली ज्यावेळेस महाराजांनी पहिला किल्ला स्वतःच्या स्वराज्यात सामील केला, 1645 ते 48 पर्यंत महाराजांच्या स्वराज्यात फक्त 3च किल्ले होते.
फक्त 3 किल्ले. नंतर 48च्या नंतर 54 पर्यंत प्रत्येक वर्षाला एक एक किल्ला, म्हणजे महिन्याला एक एक किल्ला. म्हणजे असं वाढत वाढत जाऊन ज्यावेळेस स्वराज्याची स्थापना झाली 1674ला स्वराज्याभिषेक दिन आपण 350 वर्षापूर्वी राजांनी रायगडावरती सुरुवात केला. त्यावेळेस महाराष्ट्रात किल्ले किती होते? 422 किल्ले महाराजांच्या स्वराज्यामध्ये. आता.
Audio Jungle.